ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
फलटणमध्ये प्रथमच समस्त भोई समाजाच्या वतीने श्री संत भीमा भोई जयंती उत्सवाचे आयोजन शनिवार दिनांक 25 मे रोजी करण्यात आले होते. सकाळी 11 वाजता श्री संत भीमा यांच्या प्रतिमेचे पूजन विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी श्री भीमा भोई जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व समस्त भोई समाजाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भोई समाजातील सर्व समाज बांधवांसाठी स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते सायंकाळी 7 वाजता श्रीफळ वाढवून व श्री संत भीमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी महात्मा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले, भाऊसाहेब कापसे, श्रीमंत रामराजे युवा मंच अध्यक्ष राहुल निंबाळकर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी श्री संत भीमा भोई जयंती महोत्सवाचे अध्यक्ष अमित भोई, उपाध्यक्ष शुभम जाधव, संजय जाधव, गणेश मोरे इत्यादींनी उपस्थित मान्यवर व प्रमुख पाहुण्यांचा स्वागत व सत्कार केला. याप्रसंगी उपखजिनदार यश जाधव, संतोष भोई, कोषाध्यक्ष अशोकराव वंजारी, मंगेश वंजारी, अश्विनी भोई, युवराज चव्हाण, दिगंबर खैरमोडे, अभिषेक जाधव, ॲडव्होकेट लखन धनराळे, मेजर ज्ञानेश्वर परदेशी, रामभाऊ मोरे, राहुल गवळी, शामराव मोरे इत्यादींसह भोईराज तरुण मंडळ आसू व भोईराज तरुण मंडळ धर्मपुरीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्रीराम मंदिर येथून निघालेली मिरवणूक गजानन चौक, उमाजी नाईक चौक, महावीर स्तंभ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. अतिशय शांतपणे व शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या मिरवणुकीमध्ये तालुक्यातील सर्व भोई समाज सामील झाला होता. डीजे घोड्यावर बसलेले मावळे व दोन दोनच्या रांगेत चाललेल्या महिला भगिनी हे मिरवणुकीचे वैशिष्ट्य होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.